चांगभलच्या गजरामध्ये आणि भंडाराची प्रचंड उधळण करत वाशी इथल्या बिरदेव यात्रेचा दुसऱ्या दिवशीचा पहिला पालखी सोहळा उत्साहात पार पडला. हेडाम, भाकणूक असे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या यात्रेनिमित्तानं वाशी गावात जनसागर उसळला आहे. करवीर तालुक्यातील वाशी येथील ग्रामदैवत बिरदेव यात्रेचा दुसरा दिवस आज पार पडला. आज सकाळी मुख्य मंदिरात पालखी आल्यानंतर श्रींना गादीवर बसवण्यात आलं. यावेळी देवऋषी बिरू पुजारी यांची भाकणूक झाली. त्यानंतर नारायण रानगे आणि आकाराम पुजारी यांना धार्मिक विधींचा मान मिळाला. त्यानंतर आंबील, बेसनच्या वड्या आणि भाकरीचा प्रसाद भाविकांना वाटण्यात आला. दुपारी जिल्हा बँकेच्या माजी संचालिका उदयानी साळुंखे, हर्षवर्धन साळुंखे, मुरली पाटील यांच्या उपस्थितीत पालखी सोहळा निघाला. या पालखीवर वसंत पुजारी यांनी नवसाची मुलं उधळली. त्यानंतर ढोल कैताळाचा गजर करत आणि भंडाऱ्याची उधळण करत पालखी सबीना सदरेवर आली. स्वप्नील बनकर यांच्यासह बनकर बांधवांनी हेडाम नृत्य केलं, तर देवऋषी गणपती पुजारी भागोजी रानगे वाशी यांनी भाकणूक केली. लोकसभेच्या तोंडावर राज्यात पक्षांतर्गत वादाला उकळी फुटेल. जनतेची सेवा न करणारे स्वार्थी नेते देशोधडीला लागतील. भारतीय हवामानात मोठा बदल होईल. औषधोपचारानं लोक त्रासून जातील. शिक्षण क्षेत्रात भोंगळ कारभार चालू झालाय. भविष्यात शिक्षणासाठी मोठी किंमत मोजावी लागेल. शिकलेला माणूसच टिकून राहील, जनता चैनीखोर होईल, अशी भाकणूक करण्यात आली. यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण वाशी नगरी भंडाऱ्यामध्ये न्हावून गेली होती. मल्हार सेनेचे बबनराव रानगे, कृष्णात पुजारी, भागोजी पुजारी, बिरदेव काटकर, इराप्पा बनकर, सचिन तिबिले, विठ्ठल पुजारी, संतोष रानगे यांच्यासह धनगर बांधव या यात्रेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.